रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका गेल्या तीन महिन्यातच जे राज्य चोवीस हजार कोटीचं कर्ज घेत आहे राज्य चालवायला त्या राज्याची अवस्था ही मी म्हणेन नेपाळसारखीच झालेली आहे बेरोजगारी आहे विकासाची कामं ठप्प आहेत फक्त मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या लोकांकडून येसारेची कामं सुरू आहेत त्यांना ती कामं मिळत आहेत एफ एस आय विकला जातोय त्यातून पैसे मिळत आहेत दाणे टाकण्याचं दा काम सुरू आहे नागरी वस्त्यांमध्ये ह्या पलीकडे महाराष्ट्रात कोणतेही काम चालू नाही जातविरुद्ध जात असे भांडणं लावून लोकांचं लक्ष विचलित केलं जात आहे फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रत्येक जात रस्त्यावर आणली जाते शिक्षणापासून रोजगारापर्यंत या महाराष्ट्रानं या सरकारच्या काळात काय प्रगती केली याविषयी मुख्यमंत्र्यांनी एकदा जाहीरपणे पत्रकारांशी संवाद साधला पाहिजे इतकी लूट या महाराष्ट्रात सुरू आहे आणि त्या लुटीचा परिणाम या महाराष्ट्रावर दहा लाख कोटीचा वर कर्जाचा कोटी डोंगर पुण्यामध्ये झाला राज्याची आर्थिक दुरावस्था इतकी कधीच झाली नव्हती आर्थिक शिस्त लावणारे अजित पवार याच्यावरती काही भाष्य करणार आहेत का त्यांना आर्थिक शिस्तीची फार काळजी असते पण स्वतःच्या लोकांना महाराष्ट्र लुटू द्यायचा हे धोरण आहे मग देवेंद्र फडणवीस यांचा असेल मुख्यमंत्री म्हणून अर्थमंत्री म्हणून अजित पवार असतील आणि दुसरं ते एक डाकू मानसिक बसलेलेच आहेत अमित शहाच्या कृपेने की तर डाकू मानसिंगची टोळी आहे चंबळखोऱ्यातूनच बहुतेक आले आहेत ते इथे महाराष्ट्र लुटायला काय होणार या महाराष्ट्राचं या महाराष्ट्राच्या पुढल्या पिढीचं नऊ लाख कोटीचं कर्ज कोणी केलं का झालं कोणत्या योजनांमुळे झालं चारी बाजूनी महाराष्ट्र ओरबडला जातो जो पैसा राज्याच्या तिजोरीत यायला हवा तो पैसा कोणाच्या तरी खिशात जातोय तीन तीन हजार कोटीचे टेंडर्स अबो करून हा पैसा लुटला जातोय समृद्धी महामार्ग शक्तीपीठ महामार्ग असे अनेक जे योजनांची दोन लाख कोटीची काम मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जी देण्यात आली त्याचा कुठे आता पत्ताच नाही कागदावर आहेत ठेकेदाराकडून कमिशन घेतलं आहे पंचवीस टक्के ही लूट आहे एस आर एमध्ये जाऊन बघा मुंबईच्या एमध्ये महेंद्र कल्याणकर नावाचे जे अधिकारी बसले आहेत त्यांच्याविषयी रोज एवढी माहिती येते काय करतात राज्याचे मुख्यमंत्री एस आर ए प्रकल्प कोणत्या पद्धतीनं गरिबांच्या हक्कांवर गदा आणून हा पैसा कुठे जातो आहे कोणत्या राजकीय पक्षाकडे जातो आहे कोणत्या नेत्याच्या किंवा त्या नेत्याच्या गटाकडे जातो आहे ह्याबाबत महाराष्ट्राला आता चिंता लागून राहिली आम्ही नेपाळचा संदर्भ दिला अकियाना मिरच्या झोंबतात मग ते आम्हाला माओवादी ठरवतात नक्षलवादी ठरवतात पण नेपाळ असाच लुटला राज्य करतात नेपाळ अशा प्रकारेच लुटला आणि त्यातून जो उद्रेक झाला तो अत्यंत धक्कादायक होतो त्याचं समर्थन मी करत नाही आहे पण लोकांच्या संयमाचा बांध इथे तुटतो आहे दहा लाख कोटीचं कर्ज या राज्यावर आणि या राज्याला तुम्ही प्रगतीपथावरचं राज्य म्हणता अनेक योजना फक्त राजकीय फायद्यासाठी आणल्या अनेक योजना शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करा म्हणतो ती करत नाही आहेत तुम्ही करा ना मग शेतक मग अधिक कर्ज घ्या आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी कर्ण करा दहा लाख कोटी कर्ज आहे तर अकरा लाख कोटी करा पण शेतकऱ्यांना तरी तुम्ही आत्महत्या थांबवा या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या किती झाल्या एक आहेत एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये दोन हजाराच्यावर आत्महत्या होत आहेत मग हे कर्ज जे आहे दहा लाख कोटीचं कोणाच्या खिशात गेलं शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव तुम्ही देत नाही शेतकऱ्याला हमी भाव देत नाही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत नाही मग हे कर्ज झालं का मग कोणासाठी तुम्ही कर्ज केलं फक्त लाडक्या बहीण योजण्यासाठी कर्ज झाला असेल ते तुमच्या खिशातून द्या मग कारण याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झाले लाखो असे खातेदार आहेत जे बेकायदेशीर आणि बोगस आहे जे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत आज सगळ्यात जास्त भ्रष्टाचार मंगलप्रभात लोढा यांचा कौशल्य विकास खात्यात होतो हे माहिती आहे का तुम्हाला बोगस नावं आहेत हजारो आणि लाखो त्यांना या कौशल्य विकास योजनेतून महिन्याच्या महिन्याला पैसे दिले जात आहेत ते सगळे भाजपचे कार्यकर्ते आहेत ती लिस्ट मी आता आजच मी पाठवली आहे लोढांकडे हे कोण आहेत आणि सगळ्यात जास्त ओरबाडणं नागपूर आणि विदर्भात सुरू आहे या विभागात आणि हे सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत ज्यांना या कौशल्य विकास योजनांचा भ्रष्ट मार्गाने लाभ दिला जातो जसे पूर्वी बोगस स्वातंत्र्य सैनिकांना पेन्शन द्यायचे म्हणजे स्वातंत्र्य मिळून ऐंशी वर्ष झाली तरी पेन्शनचा लाभ चालूच आहे त्या पद्धतीनं लाडकी बहीण योजना हो आणि कौशल्य विकास योजना या आणि तिसरी एस आर ए योजना ह्याच्यामध्ये प्रचंड घोटाळे आणि भ्रष्टाचार सुरू आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रावर दहा लाख कोटीचं कर्ज झालं याचं कोणाला आश्चर्य वाटणार नाही याला जबाबदार स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्थमंत्री अजित पवार आणि अर्थात मानसिंग तुम्ही आता बोलताना नेपाळचा उल्लेख केला नेपाळच्या घटनेचा उल्लेख केला काल शरद पवार भाषणात असं म्हणाले की देवा भाऊ भारताच्या आजूबाजूला काय चाललं आहे ते पहा नेपाळमध्ये राज्यकर्त्यांना इकडच्या जनतेनं घालवलं या घटनांमधून काही शहाणपण घ्या मग मी तेच सांगतो आहे मात्र तुम्ही शरद पवार साहेबांना नक्षलवादी किंवा माओवादी ठरवाल का आम्ही जेव्हा असा इशारा देतो की बाजूच्या देशात किंवा बाजूच्या राज्यात काय चाललं आहे ते पहा तेव्हा त्यांचे लोक आमच्याविरुद्ध जाऊन गुन्हे दाखल करा असा आग्रह जातात हे माओवादी विचारांचे आहेत हे नक्षलवादी विचारांचे आहेत आम्ही कोणत्याही विचाराचे नाहीत आम्ही महाराष्ट्रीय धर्माचे पालन करणारे मराठी माणसं आहोत आम्ही कार्यकर्ते आहोत आम्ही शिवसैनिक आहोत पण शरद पवारांनी जो काय विचार मांडला तोच आमचाही विचार आहे बाजूला काय चाललंय ते पहा मग तुम्ही शरद पवारांना माओवादी म्हणाल का पण नक्षलवादी म्हणाल सांगा ना अत्यंत योग्य भूमिका पवारसाहेबांची आहे जी आमची आहे महाराष्ट्र जर जा लुटला जात असेल अशा प्रकारे आणि शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची लूट होणार असेल सरकारी तिजुरी लुटायलाही शिल्लक नाही हे माहिती आहे का कर्ज काढलं जातं तेही लुटलं जात हे राज्य प्रगतीपथावर हे राज्य प्रोग्रेसिव्ह या राज्यामध्ये गुंतवणूक येते म्हणजे काय येते आहे कुठे गुंतवणूक उद्या नरेंद्र मोदींचा पंच्याहत्तरा वाढदिवस हे साजरा करत आहेत कर्जाचा पैसा तुम्हीच सरकार साजरा करत आहे अनेक योजनांच्या माध्यमातून काय गरज काय नरेंद्र मोदी हे तर खूप साधेग्रस्त आहे मग देशभरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला हे करण्याची गरज नाही जनता साजरा करेल ना जनताला हवा जनतेला हवा असेल तर पंडित नेहरूंचा वाढदिवस जनता साजरी करायची अजूनही करते महात्मा गांधींचा वाढदिवस जनता साजरी करते बाळासाहेब ठाकरेंचा वाढदिवस जनता साजरी करते अटल बिहारी वाजपेयींचा वाढदिवस जनता साजरी करते आणि करत होतो मग नरेंद्र मोदींचा मोदींचाच वाढदिवस सरकारने का साजरा करावा सरकारी पैशानं मोदींनी थांबवलं पाहिजे ही जनतेचा महाराष्ट्र कर्जबाजारी असतानाही करू नये कर्जबाजारी असताना मोदींच्या वाढदिवसाचा केप कापणं हा आर्थिक अपराध आहे आर्थिक गुन्हा आहे मोदींच्या वाढदिवसाचा उल्लेख केला तर मोदी पंच्याहत्तरीचे होता आहे काही दिवसांमध्ये दे, गेल्या काही दिवसांमध्ये संघाने पंच्याहत्तरी निवृत्ती अशी इशारा इशाऱ्यांमध्ये काही आपली भूमिका मांडली तुम्हाला काय वाटतं पंच्याहत्तर पंच्याहत्तरी पूर्ण होताना मोदी काय घोषणा करू शकतात मोदी देश वाट पाहि बघा मोदी मोदींच्या अस्तित्वाची दखल देश घेत नाही आहे सध्या सुरुवातीला मोदी काहीतरी करतील किंवा मोदींच्या रूपानं आशेची किरणं दिसतील असं लोकांना वाटलं लोकांनी मतदान केलं नंतर होट चोरी करून दोन निवडणुका जिंकले भ्रष्ट मार्गाने जिंकले त्याच्यामुळे मोदी हे काय लोकांच्या मतावर निवडून झालेले पंतप्रधान नाही मोदी हे लोकनेते नाही मोदी हे भारतीय जनता पक्षाच्या आय टी सेलनं फुगवलेला फुगा आहे अनेक त्यांचे नेते भाजपचे त्याच्यामुळे मोदींनी कोणती घोषणा केली मोदींनी घोषणा केली पाकिस्तान ताब्यात घेऊन घेतली का मोदी चीनला ला लाग ला दाखवणार होते दाखवले का ट्रम्प दम देतोय तरी मोदी बोलत नाही ट्रम्प रोज दम देतोय असा पंतप्रधान या देशाला लाभला हे देशाचं दुर्भाग्य एवढंच मी सांगेन सव्वीस मैलांचं सिंधूर पुसलं गेलं आणि नरेंद्र मोदी पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळायला लावतात आमच्या क्रिकेटपटूंना अशा पंतप्रधानाविषयी आम्हाला आस्था का असावी आणि कोणालाही असू नये भारतीय जनता पक्षाचा हा एक व्यापारी डाव आणि व्यापारी खेळ आहे आणि त्या खेळातले ओ हे नरेंद्र मोदी आहे आजही मुखपत्र सामनामध्ये भारत सामन्यावर सविस्तर परखड भूमिका मांडण्यात आलेली आहे या सामन्याचे अजूनही आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेत पडसाद उमटताना पाहायला मिळतात काही माजी क्रिकेटपटूंनी म्हटले की बी सी सी आयनं खेळाडूंवर हा सामना खेळण्यासाठी दबाव आणला तर दुसऱ्या बाजूला पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष जे एशिया क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्षही आहेत भारतीय संघानं पाकच्या खेळाडूंबरोबर हस्तांतरण करण्यास टाळलं याचा त्यांनी निषेध केलेला आहे आणि सामनाधिकाऱ्यांना निलंबित करा अशी मागणी त्यांनी केली एक लक्षात घ्या पाकिस्तानच्या कप्तानाशी आमच्या लोकांनी हप्तालोंद केलं नाही म्हणून काय पापक्षालन होत नाही ना, ना। तुम्ही त्या मैदानावर खेळलात तुम्ही पाकिस्तानचे ते, ते इतर पदाधिकाऱ्यांशी हात मिळवणी करताना आम्ही तिथे पाहिलं ही ढोंग कसली करते मोदींसारखी ही ढोंग मोदींना शोभतात पण भारतीय क्रिकेटपटूनही तो कोणतो सूर्यकुमार को यादव की खेड़ा खेड़ा का कोणी कॅप्टन आहे तुम्ही म्हणताना खेळ आहे खेळासारखं तुम्ही काय खेळला नाहीत तुमच्यावर कोणता दबाव होता एकतर तुम्हाला खेळायचं नव्हतं ती मैदानातून बाहेर पडायला पाहिजे फार ते तुमचे त्या सामन्याचे पैसे गेले असते भारतीय संघाच्या नोकरदार मी तुला नोकरदार संघ म्हणतो जय शहाचा नोकरदार जो संघ आहे त्यांच्यामध्ये राष्ट्रभक्तीची थोडी जरी ठिणगी असती तर ते मैदानात गेले नसते हात नाही मिळवला मी पाहिलं नाही बरं का ही फुटकळ असे उदाहरणं देऊ नका कारण देऊ नका तुम्ही शेण खाल्लेलं आहे आणि तुमच्या तोंडाला शेणाचा वास येतो